नमस्कार, मी महेंद्र आयरे. आजचा व्हिडिओ घेतोय मी अ, सटाणा तालुक्यातील मुंगसे या गावामध्ये. तर या दादांनी आपल्या डी फाय या उत्पादनाचा जवळपास अ, एक तीन पिकांवरती वापर केला आहे. त्यांनी मिरचीमध्ये स्प्रे घेतला आहे, त्यानंतर वाल पिकात स्प्रे घेतला आहे आणि टोमॅटो पिकामध्ये स्प्रे घेतला आहे. तर त्यांना एकदम चांगले असे रिझल्ट मिळाले. त्यांनी स्वतःहून कॉल करून, मी ज्यावेळेस त्यांना मिटिंगचं इन्व्हिटेशन देण्यासाठी कॉल केला तर त्यावेळेस त्यांनी स्वतःहून मला अनुभव सांगितला की डी फाईव्हचे एवढे सुंदर रिझल्ट मला मिळाले, आजपर्यंत इतर कंपन्यांचे इतर औषधांचे मला असे रिझल्ट मिळालेले नाही. तर म्हटलं चला या दादांना प्रत्यक्ष जाऊ आणि भेटू आणि त्यांच्याशी थोडी चर्चा करू आणि त्यांना डी फाय वापरल्यानंतर काय बदल जाणवला किंवा ते समाधानी आहेत किंवा नाही हे आपण त्यांच्याशीच एक चर्चामधून समजून घेऊया. दादा नमस्कार, आपले नाव?
नमस्कार, भाऊराव पोपट देवरे, मुंगसे.
राहणार? Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस सत्तावन्न छत्तीस पंचेचाळीस.
तर मग आपण डी फाय या औषधाचा वापर केला आहे का?
हो, अं, वालमध्ये पण केलं आहे, टोमॅटोमध्ये केला आहे आणि मिरचीमध्ये पण अं, चांगले रिझल्ट भेटले मला.
हम्म, हम्म.
तर डी फाईव्ह वापरून समाधानकारक रिझल्ट भेटले.
डी फाय मारण्याच्या आधी प्लॉटमध्ये आळे वगैरे होती का?
हो, आळाई होती आणि झाड पण थोडंसं पिवळं मारत होतं. डी फाईव्ह मारून झाडाला काळोखी पण चांगली आली आणि आळाई पण अं, दिसतच नव्हती.
काय सेटिंग वगैरेला काय मदत होते?
हो, सेटिंग पण अं, चांगली आणि शेंडा पण चांगला चालू झाला.
ठीक आहे. अं, मिरचीमध्ये तर ज- सरासरी रिझल्ट भेटत आहे, पण तुम्ही वाल पिकामध्ये पण वापर केलाय. वाल तसं थोडं एकदम कॉम्प्लिकेटेड पीक आहे, अं, त्याचा फुलगळी वगैरे होतात इतर औषध वापरल्यानंतर.
हो हो हो
तर आपलं डी फाईव्ह मारल्यानंतर काय तुम्हाला जाणवलं?
हो हो बाकीच्या कंपनीचं पण औषध मारून रिझल्ट भेटत नव्हते, फुलगळ होत होते, हे होत होते. पण डी फाईव्ह मारून आणि फुल पण अं, चांगले चमक आहे आणि शेंग पण चांगली चमकदार आहे.
आणि टोमॅटोमध्ये?
टोमॅटोला पण अं, छान काळोखी भेटली आणि आळाई पण जी दिसत होती ती पण आता बऱ्यापैकी रिझल्ट भेटलाय.
हा, इतर लोकांनी वापरायला पाहिजे का मग?
हो हो इतर लोकांनी पण डी फाईव्ह वापरायला पाहिजे.
चालेल दादा, धन्यवाद.
हो हो
असं सहकार्य राहू द्या आणि इतर लोकांनाही तुम्ही सांगा, जेणेकरून ज्या लोकांपर्यंत अजून डी फाईव्ह म्हणजे आम्ही आजपर्यंत ज्या लोकांपर्यंत पोहोचलो नाही, ज्या लोकांना डी फाईव्ह माहिती नाही, ते तुमच्या माध्यमातून का होईना लोकांना माहीत झालं पाहिजे. एक चांगलं प्रोडक्ट सर्वसामान्य शेतकरीपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हो हो
त्यामागचा या व्हिडिओ मागचा आमचा हाच उद्देश आहे की एक चांगलं प्रोडक्ट सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाला या प्रोडक्टविषयी माहिती मिळाली पाहिजे, जेणेकरून जे त्यांची पिकाचे होणारे नुकसान आहे ते त्यांना टाळता येईल. धन्यवाद दादा.
हो, प्रत्येक भाजीपाल्यामध्ये वापरलं पाहिजे डी फाईव्ह. हो हो.
धन्यवाद दादा.